तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला किती मोठा पैसावाला केला आता त्याच बघा शंभर वर्षापासून ते इथं राहत होते त्याचं घर पाळलं गेलंय आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घर पाळलेली आहेत तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय तर त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं अण्णा तुम्ही म्हणता मीडियाने त्यांना गुंड केलंय मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाही असं वाटतं नाही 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 एवढा मोठा नाही ना तो जेवढा मोठा करून दाखवला बरं का आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना आता राहायला घर नाही काहीच नाही बरं जे चुकलं होतं त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे तो अटक झालेला आहे ते सगळं काही सापडलेलं नसताना माझं काय म्हणणे नोटीस देऊन सीज करायला हात ते घर बंद करायला पाहिजे याला हक लावायचं ला हे इथं तुम्ही राहू नका ना अमोक नाका पण जे साठ वर्षापासून मागील साठ वर्षापासून तर वन हक्क पट्टा कायदो कायदा आहे त्याला लागू होत असताना त्याचं घर तुम्ही फक्त ते अडाणी आहे तुमच्याकडे अर्ज केला नाही म्हणून त्याचं घर पाडून टाकता मानलं हे कोणत्या नियमात बसतो नाही मी ते आणि हे एकत्र करणार नाही त्यांची शीज करण्याचा संबंध येत नाही कारण ते वाल्मिकराड अटक आहे या प्रकरणामध्ये हा जो सतीश भोसले उर्फ खोक्या आहे याच्यावरती ऑलरेडी गुन्हा दाखल झाला पोलिसांनी ते जे व्हिडिओ पाहिला व्हिडिओ पाहून तिकडचं बुलढाणा जिल्ह्यातला जो कोणी तक्रारदार होता त्याची तक्रार घेतली होती इथं ढाकणी आणि हे एकमेकांच्या जवळच राहणारे लोक आहे एकमेकाचं आता मी त्या ढाकणी कुटुंबियाकडून जाणार आहे इथून जाण्याचं हे तीनशे सातचं मॅटर होतं याचं घर पाडण्याचं कारण काय तीनशे आम्ही कोणाच्या प्रेशर मध्ये केलं तेच आता आम्ही बघतो ना कोणाच्या प्रेशर मध्ये जिल्ह्यातले भरपूर जुने असे कोणाचे व्हिडिओ काढायचे कोणाच्या बदनाम्या करायच्या कुणाला काय म्हणायचं अशा पद्धतीचं कारवाई या ठिकाणी चालू शंभर टक्के डायव्हर्सिफिकेशन चुकलेला असेल चुकला तर दादा खेंडकर स्वतः जाऊन पोलीसला सरेंडर झालाय ना त्याला नसलेला गुन्हा त्याच्यावरती टाकलाय तरी सुद्धा तो स्वतः तिथं सरेंडर झाला पोलिसला जाऊन चुकलं का दादा एकतीस बाराच एक प्रकरण आहे पुढचं प्रकरण बावीस एक च दाखव आणि फिर्यादी काय म्हणतोय मी जिथं फिर्याद दिली हा त्या दिवशी बावीस एक दोन हजार चोवीस ह्या कालावधी हा हो पहिलं एकतीस बारा दोन हजार तेवीसच प्रकरण आहे आणि नंतर बावीस एक दोन हजार कोणत्या दवाखान्यात तुमच्यावर ट्रीटमेंट केली म्हणतो दवाखान्यात आठवत नाही तरी सुद्धा तीनशे सात त्याच्यावरती दाखल करण्यात आला इथ शून्य टाक्यावरती मला वाटतं शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष शून्य टक्क्यावर आले जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याच एक शून्य टक्के सुद्धा काम बाहेर दिसत नाही आणि आपलं हे लापवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचं फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्ट एटी थ्री प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं एटी थ्रीच्या कायद्याने केलं तर एटी थ्री लांट आलेली त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याच घर पाडण्यापूर्वी कारण हे जे अतिक्रमण आहे जे जे घर आहे ते साठ वर्षापूर्वीच आहे